आईबापानं लाडात वाढवलं, घरची परिस्थिती बेताची आणि त्यात या वयात लागला पोरीचा नाद. त्या नादात त्यानं स्वतःचं सारं आयुष्यच गमावलं. ही कोणत्याही सिनेमातील स्टोरी नाही तर सत्यकथा आहे. माण तालुक्यातील वावरहिरे येथील घटना. अल्पवयीन मुलीचं प्रेम बेतलं त्याच्या जीवावर. प्रेम आंधळं असतं असं म्हटलं जातं, पण ते खरंच एखाद्याचा जीव जाईपर्यंत आंधळं असतं का याचा विचार आजकाल होणं गरजेचं वाटतं. अशीच एक घटना माण तालुक्यातील वावरहिरे या ठिकाणी घडली. 18 वर्षाचं पोरगं नुकतंच मिसरूड फुटलेलं. त्याच्याच वर्गातली पोरगी, दोघांचं प्रेमसंबंध कॉलेजमध्ये जुळले. मात्र प्रेमानं त्या पोराचा जीव घेतला आणि गावात एकच चर्चा रंगली. आईबापानं लाडात वाढवलं आणि पोरीच्या नादानं त्यानं सारंच गमावलं. काल दुपारच्या सुमारास वावरहिरे गावात राहणारा बापू जक्कल काळे, नुकतीच 12वीची परीक्षा दिलेला पोरगा. वर्गातल्या मित्रामध्ये काळीज म्हणून ओळखला जाणारा हा पोरगा अचानक राहत्या घरात गळफास घेऊन मित्रांचं काळीज फाडून गेला. आईबापाचा जीव तोडून गेला. बापूने दुपारी राहत्या घरात जाऊन दाराची आतून कडी घातली आणि गळफास घेतला. हे बापूच्या आत्याला समजलं. त्यांनी आरडाओरडा करत गावातील लोक गोळा केली. पोलिसात ही खबर दिली आणि पोलीस घटनास्थळी धावत आले. बापूचा लहान भावाला ही गोष्ट समजली आणि तोही घाबरला. त्यानं तोंडात माती घालून घ्यायला सुरुवात केली. पोलिसांनी एक दोन जणांच्या मदतीनं आतून कडी लावलेलं दार मोडून काढलं. ज्यांच्या मदतीनं दार मोडलं त्यांनी बापूला पत्र्याच्या अंगलला लटकलेल्या अवस्थेत खाली उतरवला. बापू जागीच गतप्राण झाला होता. याविषयी तपास करणं पोलिसांपुढं एक आव्हान होतं. मात्र ते आव्हान सोपं झालं सोशल मीडियावरच्या चॅटिंगमुळं. जातीनं पारधी असणारा बापू भांडणाला कधीच डगमगल असा गडी नव्हता. काहीतरी चुकत होतं. अनेकांच्या संशयी नजरेनं त्यांचं प्रेम प्रकरण मात्र ताडलं. पोलिसांनी देखील त्यावर शिक्कामोर्तब केला. बापूच्या नातेवाईकांच्या हट्टापुढं अल्पवयीन मुलीवर बापूच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याप्रकरणी पोलिसांनीही अखेर गुन्हा दाखल करावाच लागला. अल्पवयीन मुलीला रिमांड होमची शिक्षा मिळेल तो विषय वेगळा, परंतु आंधळ्या प्रेमात एखाद्याचा हकनाक बळी जाऊ शकतो याचं उत्तम उदाहरण म्हणजे वावर हिरेगावची ही घटना. त्यामुळं प्रेम करताना डोळसपणे करावं. प्रेम खरंच प्रेम असतं का हे बघावं.
पण हे असलं प्रेम काय कामाचं ज्यात आपलं आयुष्य गमवावं लागेल. अशा घटना समाजाला बदनाम तर करतातच, शेवटी आईबापाच्या इज्जतीलाही डाग लागून जातात. त्यामुळं खोट्या नाट्या प्रेमापायी आपलं सगळंच गमवावं लागेल असं कदापिही कुणी वागू नये. एकनाथ वाघमोडे, दहिवडी.